सावरीमाळ शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद शाळा सावरीमाळ, तालुका साक्री येथे दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहसंमेलन व सांस्कृतिक उत्सव उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन साक्री पंचायत समितीचे माजी सभापती शांताराम कुवर यांच्या हस्ते करण्यात आले. शासनाने चालवलेल्या मराठी शाळांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले असताना या कार्यक्रमातून विविध मूल्यांच्या रुजवणुकीसाठी गावातील 75वी पार करणाऱ्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये संस्कृतीच्या मूल्यांच्या रुजवणुकीसाठी पर्यावरण रक्षण, देशभक्ती, समाजातील समाजमाध्यमांचा वाढलेल्या वापराचे दुष्परिणाम, आदिवासी लोकसंस्कृती संवर्धन, मराठी शाळांचे महत्त्व, महाराष्ट्रातील लोककला प्रकार आदी विषयांवर प्रकाशझोत टाकणाऱ्या नाटिका, संवाद, गीते, नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. तब्बल 3 तास चाललेल्या या कार्यक्रमाला सावरीमाळ गावातील बहुसंख्य नागरिकांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या कलागुणांची प्रशंसा केली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य छोटू कुवर, उत्तम मावची, किशोर कुवर, पोलीस पाटील बालू कुवर, अवंती कुवर, देवजी भवरे, शाळा व्यवस्थापकीय समितीचे सुनील कुवर, इसाक राऊत, रेखा ठिंगडे, पवन ठिंगडे, आशिष कुवर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे तांत्रिक नियोजन शाळेचे शिक्षक यांच्या पाच्या गावित यांनी, तर कार्यक्रमाचे यशस्वी संचालन मुख्याध्यापक श्यामकांत अहिरराव यांनी केले. कार्यक्रमाच्या अखेरीस गुणवंतांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. जालमसिंग गावित, NazarbaazNews.